सुरुवातीला वापरलं होतं मी वांग्यासाठी बेसल डोस RNPH ते वापर. ज्यावेळेस मी दिलं होतं तर आमच्या इथनं पंढरपूर वाडीला माणसं जातात एकादशीला, तर तिथं पंढरपूरला घेऊन गेले, तिथून फोन आले होते मला वांग्यासाठी. पंढरपूर जवळपास 125 किलोमीटर इथून माझ्यापासून.
फुलगळ किंवा सेटिंग ह्यासाठी तुम्ही खालनं काय ॲप्लिकेशन द्यायचं?
हेच आपलं, दुसरं काहीच नाही. आपलं RNPH repeat repeat करीत राहिलो मी.
म्हणजे LSQ दिलं का तुमचं फुलं फ्लावरिंग व्हायचं, सेटिंग व्हायचं.
ओकेच. सेटिंग.
आणि पुन्हा तुमचं
RNPH दिले की मुळीवर काम करायचं, कुठं आळीचं वरच्या समजा रोग राहायचं ते आळे म्हणा, कुठं थ्रिप्स मावा तुडतुडे हे लिप चार्जरनी काहीच राहत नव्हतं ते.
म्हणजे सगळं काय ते खालनंच रोग कंट्रोल.
आणि दुसरी खालनच, आणि दुसरी गोष्ट जरी आलं तर हे पीक काय त्या रेटत नाही, त्या किड्या माव्याला तुडतुड्याला थ्रिप्सला काहीच होत नाही.
म्हणजे राम सर ताकद जर असेल तर रोग काहीच
काय फरक पडतोय एक दोन
अहो आज विचार करा, लोक कोल्हापूरला मुलांना पाठवतात पहिलवान होण्यासाठी. तिथं काय काय खाण्यासाठी देतात?
काजू,
काजू, बदाम, पिस्ता, मनुके, दूध हे ते देतात. त्यांची जर तब्येत 2-5 वर्ष राहिल्यानंतर इकडं कुठला बी आजार येऊ दे, सहजासहजी ती रेटतच नाही, 99% रेटत नाही. तसंच ह्या पिकाचं काम आहे.
सगळं जे हाय पेस्ट हे काजू बदाम खारी खोबरं आहे.
काजू बदाम खारी खोबराचं आहे पिकांसाठी.
Okay okay.